आलं ध्यानात? बाकी काही कुंडली, गोत्र, नाड, जात, काय काय कोणत्या जातीचे? ते इंग्रज आहेत. इंग्रज? इंग्रज डोक्यातून काढून टाक खूळ. हे लग्न नाही होऊ शकणार, सांगून ठेवतो तू. हे लग्न बाप्पाचा बोल नाही काळ्या दगडावरची. हे लग्न बाबा, you try to understand me, you try to understand my sentiments, my emotions. I promise that girl I am not going to adjust. Hey, कोणासमोर बोलतो तू? बापासमोर बोलतो. तिकडे शिकायला गेला होता ना मोठ्या देशात. बापाशी कसं बोलावं शिकवलं नाही का तुला? आदबीनं बोलायचं, आदबीनं बोलायचं, उद्धटपणा चालणार नाही इथं.